मनुस्मृतीतील श्लोकांचा समावेश शालेय अभ्यासक्रमात करणाऱ्या राज्य शासनाच्या निर्णयाचा आज महाडमध्ये निषेध करण्यात आला. यावेळी बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांच्या समवेत असंख्य अनुयायी मनुस्मृती दहन करण्यासाठी महाडच्या चवदार तळ्यावर दाखल झाले होते. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून यावेळी रॅली काढत थेट महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आनंदराज आंबेडकर हे स्मृतिस्थळावर दाखल झाले. त्यानंतर त्यांनी तिथे मनुस्मृतीचे दहन केले.
आमची मागणी ही असणार आहे की मनुस्मृतीचे जे काही श्लोक या पाठ्यपुस्तकामध्ये दिले आहेत ते ताबडतोब काढून द्यावेत. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली याबद्दलचे पाठ्यपुस्तकामध्ये म्हणजे अभ्यासक्रमामध्ये विषय असावा आणि त्याचबरोबर या इथं मनुस्मृतीची ही जी पुस्तकं आहेत जी माणसा माणसामध्ये भेद करतात, माणसाला गुलाम ठरवतात, महिलांना गुलाम ठरवतात, त्या पुस्तकावर बंदी आणायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.